Jaitapkar builders and developers वीस वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
स्निप महोत्सवामुळे देवगडचं रुपडं पालटलं आहे. आमदार नितेश राणेंनी उभारलेल्या कंटेनर थिएटरची दखल शासनानं घेणं गरजेचं आहे. अशी कंटेनर थिएटर तालुका पातळीवर उभारणं गरजेचं असल्याचं त्यांनी सांगितलं. यावेळी जुन्या आठवणींना त्यांनी उजाळा दिला. आमचे प्रतिनिधी स्वप्नील लोके यांनी अभिनेते वाडकर यांच्याशी साधलेला हा संवाद.
आमदार नितेश राणे यांच्या संकल्पनेतून देवगडमध्ये सिंधुदुर्ग नॅशनल फिल्म फेस्टिवलची धून रंगली आहे. या महोत्सवासाठी देवगडमध्ये नामवंत कलाकार मंडळी दाखल झाली आहेत. आज आपल्यासोबत आहेत ज्येष्ठ अभिनेते जयवंत वाडकर. आपण त्यांच्यासोबत त्यांच्याकडूनच जाणून घेऊया आमदार नितेश राणे यांनी या उभारलेल्या कंटेनर थिएटरची भूमिका संकल्पना तुम्हाला कशी वाटली आणि एकूण हा जो स्निप महोत्सव जो आहे त्या संदर्भात याबाबत तुमची काय प्रतिक्रिया आहे?
देवगड हे महोत्सव हा होतच आहे, खूप चांगली गोष्ट आहे. कंटेनर थिएटर आहे, आपण आधीही बोललो आहे. पण मला देवगड आठवतो तो एकोणीसशे त्र्याऐंशी सालचा. मी त्यावेळी पहिलं नाटक घेऊन आलो होतो इथे, टिळक आणि आगरकर या नाटकाचा प्रयोग करायला मी आलो होतो. मी, भक्ती बर्वे, आताचा प्रमोद पवार आहे, अतुल परचुरे, आम्ही सगळेजण होतो. विश्राम बेडेकरांचं नाटक. आणि त्यामुळे मला इकडं आठवतो ना तो आंबा. आम्हाला आठवतं, आम्हाला कॉन्ट्रॅक्टरने प्रत्येकाला असं आंबा जो पिकला न पिकलेला नस नव्हता, पण असा हिरवा असा मस्त तो आंबा. आणि भक्तीताई आता नाही आहेत, पण त्यांना मासे खूप आवड आवडायचे. त्यामुळे इकडे मि मिळणारी ताजी मासळी, मी स्वतः कोळी आहे त्यामुळे माशांचं महत्त्व मला माहिती आहे. सर ते खाणं बघा, आत्ताही माझं मला ते सगळं आठवलं आणि एवढं एन्जॉय करायला यायचो. त्यानंतर मी बऱ्याच नाटकांना परत परत आलो, खूप मजा केली. पण मला त्या <coughs> त्यावेळेचं मला खूप आठवतं. तर असं हे देवगड. आणि आता ब नितेश राणेंमुळे जो आपण कंटेनर थिएटर इथे उभारलं गेलं आणि त्यानं त्या अनुषंगानं आपण हा सिंधुदुर्ग नॅशनल फिल्म फेस्टिवल आयोजित केला आहे, त्याचा मी एक भाग आहे. आणि नितेश राणेंनी खूप म्हणजे क्रिएटिव्हली, सिन्सिअरली यामध्ये इनिशिएटिव्ह घेऊन या सगळ्या गोष्टी घडल्यात. आज देवगड तुम्ही आज आलात तर कळेल तुम्हाला, जर जवळपास असाल तर नक्की या. उद्याचा शेवटचा दिवस आहे. तुम्हाला असं वाटेल की कार्निवलचा फील आहे. म्हणजे जसं तुम्ही देवगडमध्ये एंट्री करता तर अक्षरशः असे हे पोस्टर्स आणि ह्या सगळ्या गोष्टी इतर वेळी आपण हिंदी फिल्म हिंदी याच्यासाठी बघतो त्या त्यावेळी दिसतात, तसं इथं उभारलं गेलं आहे. आणि इवन दो आपण सी शोअरवर गेलो, समुद्राच्या काठ किनारी, तर आपल्याला तिकडे श शिल्प केलेली आहेत आपण या फेस्टिवलसाठी, तिथे पण आपण जाऊन हे करतो. तर मला असं वाटतं असं एक वातावरणच चेंज करून टाकलं आहे नितेश राणेंच्या सगळ्या प्रकारामुळे. आणि इतक्या फिल्म्स मल्याळम, सगळ्या नॅशनल फिल्म सगळ्या आलेल्या आहेत, तेलुगू सगळ्या फिल्म आल्या आहेत. शॉर्ट फिल्मचं कॉम्पिटिशन आता चालू आहे, आता ती उद्या संपेल, त्याचा रिझल्ट पण असणार आहे. तर त्या सगळ्या गोष्टी, कारण इकडच्या जवळपासच्या लोकांना त्या या जी क्रिएटिव्हिटी आहे त्यांच्याकडे, काही ॲक्टर्स आहेत, काही डिरेक्टर्स आहेत, छोटे छोटे शॉर्ट फिल्म हल्ली तुम्ही बघता की खूप लोकं करत असतात, तर तसं त्यांना एक एक प्लॅटफॉर्म उभं केलं करून दिलं आहे, ते एक आहे. आणि प्लस आमचा उद्देश आणखीन असा आहे नितेश राणेंचा मार्गदर्शनाखाली की इथे एक फिल्म सिटीसारखं उभं राहायचं, म्हणजे लोकांनी इथे येऊन शूटिंग करा तुम्हाला. आणि त्याचं कारण असं आहे की या देवगडमधल्या लोकांना रोजगार मिळावा, ट्रॅव्हलवाला असेल त्यांना ट्रॅव्हल मिळेल, जेवण देणार असेल त्याला जेवण, हॉटेल्स आहेत ती सगळी चालू होतील, हा पण एक उद्देश आहे. आणि मला असं वाटतं की आत्ताच सागर वानखेडे म्हणून आहेत, त्यांचे प्रोड्युसर मला वाटतं इकडचेच आहेत पाटील म्हणून, तर ते सुद्धा आता हंटिंगसाठी गेले होते विजयदुर्ग आणि जवळपासच्या एरियामध्ये. त्यामुळे हे जर सुरू झालं ना, म्हणजे आता एक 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 दोन दोन तीन तीन फिल्म सुरू होत आहेत, हे जर सुरू झालं तर इथे एक वेगळंच चैतन्य निर्माण होईल. आणि थिएटर हे कंटेनर थिएटर आहेच, आणि नितेश राणेंचं पण डोक्यात आहे की, आणि आम आम्ही मी पण सांगितलं आहे आणि मी शासनालाही सांग सांगतोय या माध्यमातून की तुम्ही हे कंटेनर थिएटर जिथे जिथे तालुका प्लेस आहेत तिथे घेऊन जावं. लोकांना अडीचशे अडीचशे तीनशे तीनशे रुपये खर्च करून पिक्चर बघायला जायचं, मग पिक्चरचं तिकीट, खाणं, मग पुन्हा गेल्यानंतर रात्री यायचं कसं, या सगळ्या विवंचनेमधून तो फिल्म बघायला जात नाही. पण हे कंटेनर थिएटर जर ने आज त्यांच्याजवळ नेलं तर मला असं वाटतं जर थिएटर आपण नेलं तर लोकं नक्की येतील, त्यांच्याजवळ नेलं तर ते नक्की पाहायला येतील. थिएटर बांधायचं म्हटलं तर एक कन्स्ट्रक्ट करायचं आर सी सी अमुक तमुक ते सगळं, तर जवळजवळ पाच सहा कोटीचा खर्च आहे, प्लस थिएटर प्लस टेक्निकल आणखीन वाढतं ते. पण हे जे त्यांनी बनवलेलं आहे ते त्यांनी अभ्यासपूर्वक बनवलेलं आहे. अगदी साठ लाखाचा खर्च आहे सगळ्या टेक्निकल गोष्टी सहित. ए सी आहे, शंभर लोकांची कॅपॅसिटी आहे, आपल्याला ती वाढवायची असेल तर अजून एक कंटेनर वाढवला तर ती कॅपॅसिटी वाढेल. पण मला असं वाटतं की इतकी छान गोष्टी आहेत तर त्या सगळीकडे पोचाव्यात. मला वाटतं ऑल ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये हे कंटेनर थिएटर नेलं पाहिजे. म्हणजे कोल्हापूर वगैरे कसं त्या त्या सिटीमध्ये थिएटर आहेत, आजूबाजूला कुठे थिएटर नाहीत, मोठमोठे सिटी आहेत. आणि ते जर केलं तर आम्हा लोकांना, फिल्म मेकरना किंवा आमच्या आर्टिस्टना पण तो एक चांगला आहे की त्या फिल्म तिथे लागतील, चालतील, ते पैसे त्यांना मिळतील. जे अदरवाईज थिएटर मिळत नाही मिळत नाही म्हणून आपण बोंबलत असतो. आपण प्रत्येक पिक्चरला बघतो, भाई असेल कुठच्याही पिक्चरला आपण बघतो की थिएटर नाही मिळत, तर आपण त्यांना दोष देतो. पण मला असं वाटतं कशाला दोष द्यायचा, जर या सगळ्या गोष्टी अवेलेबल आहेत तर आपण त्याचा फायदा का नाही घ्यायचा, असं मला वाटतं. तर असं हे फेस्टिवल आहे आणि या फेस्टिवलचा मला असं वाटतं सगळ्यांनाच लाभ होणार आहे. आणि तुम्हीसुद्धा उद्याचा दिवस आहे, जवळपास कुठेही असाल तर प्लीज या. खूप ॲक्टर्स उद्या येणार आहेत, उद्या शेवटचा दिवस असल्यामुळे, आणि त्याचा तुम्हाला लाभ घेता येईल, आस्वाद घेता येईल.